मुंबई बंगळुरू मार्गावर हवेमध्ये गोळीबार झालेला आहे. वाकडमधील फिनिक्स मॉल जवळील ही घटना आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. वाकड येथील फिनिक्स मॉलच्या गेटवर पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेल्या एका व्यक्तीने गोळीबार केलाय. त्यानंतर गोळीबार करणारा व्यक्ती हा पळून गेलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही सगळी घटना कैद झालेली आहे. वाकड पोलीस तपास करतायत. फिनिक्स मॉलच्या गेटवर मंगळवारी सायंकाळी एक जण कारमधून आला आणि तो गेटवर येऊन थांबला. त्याने पिस्तूल काढून मॉलच्या दिशेने एक राऊंड फायर केला. गोळीबार होताच आजूबाजूचे लोक घाबरून पळून गेले. आपण या दृश्यामध्ये हे सर्व पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश परबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. अविनाश, खरं तर खूप धक्कादायक ही घटना आहे. वाकडमधल्या फिनिक्स मॉल जवळ घडलेली. एका अज्ञात तरुणाने हा गोळीबार केलेला आहे मॉलच्या दिशेने. या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच, काल उशिराची ही घटना आहे आणि एकीकडे सगळीकडे गणेशोत्सवाची धूम सुरू होते आणि दुसरीकडे एका मॉलच्या गेटवर एका तरुणाने गेटवरून मॉलच्या दिशेने गोळीबार केलेली आहे. अशी अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. घटना समजल्यानंतर पोलिसांनी एका इसमाला ताब्यात घेतलं आहे. चौकशी सुरू आहे. नेमकी गोळीबार करण्याच्या मागचा नेमका हेतू काय होता हे पोलीस तपासामध्ये समोर येईलच. परंतु वाकड हा जो एरिया आहे हा अतिशय गजबजलेला असतो नेहमीच आणि या गजबजलेल्या एरियामध्ये एका तरुण अशा प्रकारची हिंमत करतो, त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहत आहे तर पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये गोळीबारच्या घटनांमध्ये अतिशय वाढ झालेली आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे नेमकं या तरुणाने का कोणत्या कारणामुळे हा गोळीबार केलेला आहे याचा तपास पोलीस तपासामध्ये होईलच, परंतु नेमके नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न हा या या गोळीबारातून उपस्थित होत आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.